नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात कोणताही बदल न करता साडेपाच टक्के ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढावा बैठकीनंतर आज गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी बातमीदारांना ही माहिती दिली. उत्पादन आणि पुरवठ्यातील वाढ, वस्तू आणि सेवा कराची पुनर्रचना यामुळे महागाईचा दर आटोक्यात राखण्यात यश मिळेल, असं ते म्हणाले. चालू आर्थिक वर्षात महागाई दर दोन पूर्णांक सहा दशांश टक्के तर जी डी पी वाढ सहा पूर्णांक आठ दशांश टक्के राहील, असा अंदाज रिझर्व्ह बँकेनं वर्तवला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त नवी दिल्लीच्या आंबेडकर भवनात आयोजित कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सहभागी झाले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं राष्ट्र उभारणीतलं आणि संस्कृती संवर्धनातलं योगदान याबद्दल त्यांनी आपल्या भाषणात कौतुक केलं. एका विशेष टपाल तिकिटाचं आणि नाण्याचं प्रकाशन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. केंद्र सरकारनं सरकारी अधिकारी आणि कर्मचारी तसंच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्के वाढवला आहे. यामुळे महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के होईल. एक जुलैपासून हे दर लागू होतील, अशी माहिती केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. देशात सत्तावन्न नवे केंद्रीय विद्यालय सुरू करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. दिवाळीच्या काळात प्रस्तावित असलेली दहा टक्के भाडेवाढ एस टी महामंडळानं रद्द केली आहे. या भाडेवाढीतून महामंडळाला तीस कोटी रुपयांचा महसूल मिळतो. मात्र राज्यातली पूरस्थिती लक्षात घेऊन यंदाची भाडेवाढ रद्द केल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज सातशे सोळा अंकांची वाढ झाली आणि तो ऐंशी हजार नऊशे त्र्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी दोनशे पंचवीस अंकांची वाढ नोंदवत चोवीस हजार आठशे छत्तीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.